नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आगामी काळात या सरळ सेवेच्या जाहिराती येणार आहेत, तर याच्यासाठी तुम्ही नक्की जे आहे तुमची तयारी सुरू ठेवली पाहिजे. saral seva bharti दोन हजार पंचवीस मध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर कोणत्या एक्झाम येणार आहेत, त्यांची तयारी तुम्ही कशा पद्धतीने करावी याच्या संबंधी माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की दोन हजार पंचवीस हे जे वर्ष असणार आहे या वर्षामध्ये खूप साऱ्या सरळ सेवा तसेच महानगरपालिकेच्या भरती ज्या आहेत तर ते येणार आहेत आणि याच्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर त्याच्यासाठी एक ऑल इन वन बॅच जी सर्व सरळ सेवा एक्झामसाठी तुम्हाला कामात येईल ती म्हणजे आपली सरळ सेवा भरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, ज्याची फी सध्या ऑफर प्राइसमध्ये आपण बघतो ट्रिपल नाईन एवढी जी आहे तर ती ठेवलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्व जे विषय असतात सरळ सेवेमध्ये ते सर्व कव्हर होतील. त्याच पद्धतीने जर तुम्हाला सरळ सेवेची तयारी तुमची कुठपर्यंत आलेली हे चेक करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन केली पाहिजे. त्याच्यासाठी आपण फक्त एकशे नव्याण्णव रुपयांमध्ये शंभर प्लस टेस्ट जे आहे तर ते लॉन्च केलेले आहे. चला तर कोणकोणत्या जाहिराती येणार आहेत त्या पाहूया. बघा, आगामी काळात आपल्याला कोणत्या जाहिराती मिळणार आहेत. बघा, नगर परिषद आणि नगरपंचायत मधील गट क आणि गट ड संवर्गातील जाहिराती बघायला मिळणार आहेत. बघा, दोन हजार तेवीस या वर्षामध्ये नगर परिषदेच्या गट अ आणि गट ब च्या जाहिराती आलेल्या होत्या, परंतु क आणि ड च्या बाकी आहेत तर ते आत्ता येणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं की दहा सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या आपण आरटीआय नुसार जर पाहिलं तर गट क ची जवळपास एकवीसशे एकावन्न जागा रिक्त आहेत आणि गट ड च्या नऊशे सत्याऐंशी जागा रिक्त आहेत. अशा तीन हजार तीनशे अडोतीस जागा आपल्याला रिक्त बघायला मिळतात. तर लवकरच ही जाहिरात जी आहे तर ती येणार आहे. आणि याच्यामध्ये महत्वाचं पद की ज्याच्यासाठी खूप सारे उमेदवार तयारी करू इच्छितात ते म्हणजे लिपिक हे पद. तर लिपिक हे पद जे आहे तर लवकरच याची जाहिरात याच्या माध्यमातून जे आहे तर ते येणार आहे. पुढचं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, तर याच्याविषयीची नुकतीच जी आहे तर ते लवकरच याची जाहिरात जी आहे तर ते येण्याची शक्यता देखील आहे. कारण की नुकतेच या याच्या संबंधीचा जो प्रश्न आहे तर तो राज्यसभेत देखील उपस्थित करण्यात आलेला होता. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ याची वॅकन्सी ऑलरेडी आलेली आहे. सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड, बघा याच्याविषयीची वॅकन्सी आलेली आहे, व्हिडिओ आपण टाकलेला आहे. खूप सारे उमेदवार म्हणतात की दोन पोस्ट आहे, चार पोस्ट आहेत म्हणून ते अप्लाय करत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला सरकारी नोकरी पाहिजे असेल तर तुम्ही तो विचारच नाही केला पाहिजे दोन पोस्ट आहे, एक पोस्ट आहे, तुम्ही तुमचा हंड्रेड पर्सेंट अभ्यास करून ते दिले पाहिजे. याच्याविषयीचा मुद्दा जे आहे नुकत्याच शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या ज्या काही खासदार आहेत प्रियंका चतुर्वेदी यांनी पण उपस्थित केलेला होता की खूप साऱ्या स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्डमध्ये पन्नास टक्केपेक्षा जागा या रिक्त आहेत, तर त्या रिक्त जागा भरण्यात याव्या अशा संबंधीच्या सूचना केंद्र केंद्रीय पोल्युशन कंट्रोल बोर्डने कराव्या. म्हणजे संसदेत देखील केंद्रीय म्हणजे जे काही प्रदूषण नियंत्रण मंडळ आहेत वेगवेगळ्या राज्यांची तर त्यांच्यामधील नियुक्तीच्या संदर्भातला मुद्दा उपस्थित झालेला होता, म्हणून लवकरच आपल्याला या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामध्ये भरती दिसणार आहे.
पुढची आहे एम I D C. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे नवी मुंबई महानगरपालिका आलेली आहे. नुकतंच मुंबई महानगरपालिकेच्या कार्यकारी सहाय्यकचा निकाल लागलेला आहे. अठराशे शेहेचाळीस पदांसाठी घेतलेला होता आणि जवळपास अठराशे पंचवीस एवढा जो आहे तर तो निकाल इथं लागलेला आहे. म्हणजे एवढे सगळे मुलं आज काय झालेले आहेत तिथं लिपिक म्हणून कार्यरत आहेत. सध्या जी आहे तर ती नवी मुंबईची भरती जी आहे तर ती चालू आहे. आगामी काळात आपल्याला खूप साऱ्या भरती बघायला मिळतील, जसं की नाशिक महानगरपालिकेत भरती बघायला मिळेल, जी येणाऱ्या जे काही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे स्टुडंट असतील त्यांना त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यानंतर अहिल्यानगरची बाकी आहे, नागपूर, ठाणे, कल्याण डोंबिवली, अमरावती, तर अशा विविध महानगरपालिका यांच्यामधील जे काही रिक्त पदे आहेत त्या भरण्यासंदर्भात कारवाई जी आहे लवकरच करण्यात येणार आहे. पुढे चार कृषी विद्यापीठे, महाबीज महामंडळ आणि महाराष्ट्र वखार महामंडळ, तर या सर्वांमध्ये आपल्याला जाहिराती ज्या आहेत तर त्या बघायला मिळणार आहे. या ज्या परीक्षा असतात ना मित्रांनो, तर या कोणामार्फत कंडक्ट केल्या जातात? या कंडक्ट केल्या जातात आयदर टी सी एस किंवा I B P S या संस्थांमार्फत जे आहे या दोघांपैकी एका संस्थेकडेच हे जे आहे तर ते टेंडर इथं जात असतं. आता याची तयारी नेमकी तुम्ही कशा पद्धतीने करायला हवी येणाऱ्या सरळ सेवेच्या संदर्भात? बघा, जर समजा तुम्ही सेल्फ स्टडी करत असाल, बघा विषय कोणता असतो, बघा समजा पहिला विषय आहे मराठी. मग मराठीमध्ये ते दोन पद्धतीचे प्रश्न विचारतात आपल्याला. एक म्हणजे विचारतात व्याकरणावर प्रश्न असतात आणि दुसरा जो प्रश्न असतो त्याला म्हणतो आपण शब्दसंग्रह. शब्दसंग्रह आणि याच्यासाठी जे मोरा वाळंबे यांचं पुस्तक आहे तर ते बेस्ट पुस्तक आहे, त्याच्या बाहेर काही प्रश्न जे आहेत तर ते येत नाही. तर तुम्ही या पुस्तकातून, यांचे दोन पुस्तकं येतात, ते एकत्रच पुस्तकं येतात, तर तिथून तयारी करू शकतात. बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, तसेच अनेक मार्केटमध्ये तुम्हाला वेगवेगळे मराठी ग्रामरचे पुस्तकं बघायला मिळतील, पण मोरा वाळंबे बेस्ट आहे. तर इथं तुम्ही व्याकरण आणि शब्दसंग्रह हा व्यवस्थित पद्धतीने करावा. याच्यावर जवळपास तुमचे पंचवीस प्रश्न येतात. किती? पंचवीस प्रश्न येतात. या पंचवीस पैकी लक्षात घ्या चोवीस प्रश्नांपर्यंत तुम्ही एकदम बरोबरच सॉल्व्ह केलं पाहिजे. मुलं आउट ऑफ पंचवीसच्या पंचवीस व्यवस्थित पद्धतीने सॉल्व्ह करतात. पुढचा विषय असतो या सरळ सेवेमध्ये तो म्हणजे इंग्लिशचा. बघा इंग्लिशमध्ये पण सेम आहे, येतं ग्रामर आणि नंतर दुसरा काय आहे वोकॅब. वोकॅबसाठी सगळ्यात बेस्ट पुस्तक आहे की ज्याच्यामधनं सगळे घेतात ते म्हणजे ब्लॅक बुक. ब्लॅक बुक नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये सगळ्या पद्धतीच्या वोकॅब ज्या आहेत त्यांनी दिलेलं आहे. इव्हन दो या पुस्तकात टॉप टू हंड्रेड वोकॅब ते पण केलेले आहे आणि याच्यामधनं सगळ्यात जास्त रिपिटेशन जे आहे तर ते इथून होत असतं. ग्रामरसाठी तुम्ही याआधी जर कुठला क्लास केला असेल तर त्या क्लासच्या तुम्ही नोट्स वापरल्या पाहिजेत. बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, पाल्यान सुरीचं पुस्तक आहे, वेगवेगळे पुस्तक आहेत. कुठलंही एक पुस्तक तुम्ही घ्यायचं, त्याच्या माध्यमातून ग्रामरचा जो तुम्ही अभ्यास आहे तर तो करायचा. आणि ह्या दोन्ही गोष्टींना लक्षात ठेवायचं. याच्या प्रॅक्टिससाठी तुम्ही टी सी एच चे जे काही पी वाय क्यू असतील तर ते टी सी एच चे पी वाय क्यू हे तुम्ही नक्कीच सोडवले गेले पाहिजे. आलं लक्षात? आता पुढचा जो विषय असतो तर तो असतो तुमचा गणित व बुद्धिमत्ता.
गणित आणि बुद्धिमत्तेचा तुम्ही टॉपिक वाईज जो आहे तर तो तयारी करू शकता. सचिन ढवळे सर किंवा कोणाचाही एक पुस्तक घ्यायचं आणि त्याच्यामधून तुम्ही अभ्यास करू शकता. आणि पुढचा जो विषय आहे तो आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानला दोन येतात, एक म्हणजे ते आपलं जी के आणि दुसरा आहे चालू घडामोडी. चालू घडामोडीसाठी तुम्ही कुठलंही मार्केटमधून एक मासिक जे आहे तर ते घेऊन तयारी करायची. जी के साठी तुम्ही लुसेंट जी के हे पुस्तक वापरू शकतात किंवा तात्याचा ठोकळा हे पण एक छान पुस्तक आहे, तिथूनही तुम्ही तुमचा जी केचा अभ्यास जो आहे तर तो करू शकतात. या सगळ्यांना जी जोड द्यायची ते म्हणजे जास्तीत जास्त टी सी एच चे जे पी वाय क्यू असतील तर ते तुम्ही इथं सोडवायचे आहेत. आणि जर तुम्हाला वाटतं की ही तयारी मला व्यवस्थित पद्धतीने करायची, थोडं स्ट्रक्चराइज फॉर्मॅटमध्ये करायचे, सगळे विषय मला व्यवस्थित करायचे, तर तुम्ही नक्कीच आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला सरळ सेवेसाठी सगळे म्हणजे जसं मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सर्व विषय बघायला मिळतील. बॅच घेतल्यानंतर एक वर्ष व्हॅलिडिटी असणार आहे, म्हणजे एक वर्षापर्यंत कुठलीही सरळ सेवा आली तरी तुम्ही व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करू शकता. ही आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये ठेवण्याचा उद्देश आहे की जर तुम्ही आज फक्त नऊशे नव्याण्णव रुपये देऊन ही बॅच घेतली तर तुम्हाला हे सगळेच्या सगळे लेक्चर्स हे तुम्हाला अनलॉक होऊन जातात. आलं लक्षात तुम्हाला? अनलॉक जे आहे तर ते होऊन जातात. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला तसेच आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे जे आपलं ॲप आहे ते देखील तुम्ही डाउनलोड करून जे आहे या बॅचेसला एनरोल करू शकतात. किंवा तुम्हाला वाटतं की माझी बॅच झालेली आहे, माझा अभ्यास झालेला आहे, फक्त माझ्या अभ्यासात काही चुका होत असतात, काही मला त्या दुरुस्त करायच्या आहेत, कोणता तरी सब्जेक्ट माझा वीक पडतो ते मला कळायचं आहे, तर याच्यासाठी तुम्ही नक्की टेस्ट सोडवल्या पाहिजे मित्रांनो. आणि ही परीक्षा ऑनलाईन असल्यामुळे तुम्ही आपण शंभर प्लस टेस्ट या लॉन्च केलेले आहेत, ज्याची प्राइस फक्त आपण एकशे नव्याण्णव रुपयेच ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही नक्की संपर्क साधा. तसेच आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे जे ॲप आहे ते देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.